श्री क्षेत्र शेंदुर्णी त्रिविक्रम भगवंताच्या पायी दिंडी सोहळ्याकरिता सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र वाकोद पंचक्रोशीतील सर्व मंदिरं, अर्थात विशेष करून राम मंदिर या ठिकाणून निघालेला हा रथोत्सव आषाढी निमित्त सालाबादप्रमाणे त्रिविक्रम भगवंताच्या दर्शनाला जात असतो. आणि याही वर्षी मोठ्या आनंदात, मोठ्या उत्साहामध्ये बहुसंख्य वारकरी या सोहळ्यामध्ये सामील आहेत. त्याचप्रमाणे या सोहळ्याकरिता बरेचसे वारकरी, कोणी विनाधारी असेल, टाळधारी असेल, कोणी पताकधारी असेल, या सर्वांच्या सहकार्याने सालाबादप्रमाणे चालू असलेला हा सोहळा श्री त्रिविक्रम भगवंताच्या चरणपादुकांच्या आशीर्वादाने सदैव असाच चालू राहो असं त्रिविक्रम भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आणि हा संदेश जनतेकरिता नेहमी याच्याकरता द्यावा लागतो. जरी आपल्याला आषाढी वारी करता पंढरपूरला जाता आलं नाही तरी प्रति पंढरी म्हणजेच त्रिविक्रम भगवंत शेंदुर्णीत बारा वाजता येत असता, म्हणून सर्वांनी या सोहळ्याकरता सालाबादप्रमाणे यावं हीच आग्रहाची नम्र विनंती. जय हरी.